गुच्छ गुच्छाने टांगले, डेंजर. आणि नानी गेले सोडायला तिला, पण ती काही एक मागतच नाही. चल मामाच्या घरी ये, चला.
थांब थांब, आईच कुठे? दे चिक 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 दाखव, हे चिक दाखव तुझं. आता लाजली.
लाजली लाजली.
ओय, सगळा सांगतो बघ.
नोज.
नोज दाखव.
सगळा.
नोज कुठे? नोज.
नोज.
त्याला त्याला कर.
घेऊन येले तिला, पिशवी उचलत नाही आली, नको नकोच झाले तिला पिशवी उचलायला. लगेच बोललं ना हात दुखले, किती लांबून आलेलं काय हात दुखले फक्त.
पपया पण दिला आंब्यासोबत.
हा आंब्यांसोबत आंबे नाही ते मऊ आहेत मऊ. तुला फसवलं मी पपई हे आंबे आहेत म्हणून. दाखव इकडे.
आणि माझा.
बघ गाईस, एवढा मोठा पपया दिले आणि हे बघ असे मऊ आहेत. याला पूर्ण साफ करायला लास्ट वेळी सांगितलं ना मी. बघू शकता भांडणं चालू आहेत, काय चालू बघा भावा बहिणीमध्ये बघा. लढली पिऊ नको लढू, अरे नको लढू, नको लढू, नको लढू पिऊ. असो घे. तिथंच आहे अक्षरा चायनीज कॉर्नर, माझ्या मित्राचाच आहे. आणि अक्षय मस्त बसले.
अरे भाई.
आणि या दोघी बघा चायनीजचं दुकान बघायसाठी आले, भांडणं तर केली ना, चायनीजचं दुकान बघायला आले. ए जाऊ नका. हॅलो गाईज, Anil Salvi YouTube channel तुमचं मनापासून स्वागत आहे. आता निघालो पोस्ट ऑफिसमध्ये जायला, कारण की आपला ॲडसेन्स पिन महिना झाला अजून काय आला नाही. बघूयात जाऊन काय, कारण की आमचा जो ॲड्स जो आहे ना पोस्ट ऑफिसवाला, शिवेना द्यावंसं वाटतं त्याला, पण एवढ्या शिव्या द्यावंसं वाटतात ना. लास्टचा ॲडसेन्स पिन आला होता बघा एक्विराबिट्स या यूट्यूब चॅनल, म्हणजे माझ्या भावाच्या चॅनलचा, तो पण 3 महिन्यानंतर मी आणायला गेलो होतो. 2 महिने त्यांनी त्याच्या घरी ठेवलेला, त्याच्यासाठी बघू आता महिना होऊन गेला, 5 तारखेलाच महिना होऊन गेला, आजची तारीख 14 आहे. तरी एकदा जाऊन ट्राय करून येतो, कारण की मला 3 हप्त्यामध्ये सांगितलेला आणि 3 हप्त्याच्या वरती झाला, म्हणून मी असा विचार केला परत जाऊन दे, महिना होऊन दे पुरा, मग जाऊ आपण. तर बघू आहे की नाही, कारण की आता सोहमनी आणि मी स्वतः डायरेक्ट दोघांनी सेमच अप्लाय केला होता. त्यांनी काहीतरी 2 दिवस आधी का लेट केला होता, असं काही झालं आहे. पण त्याचा आला आणि माझा नाही आला. काय प्रॉब्लेम आहे मलाच ना माहिती. ॲड्रेस तर कार्तिकच्या याला पण बरोबर होता आणि माझ्या याला पण सेमच ॲड्रेस होता, काहीच प्रॉब्लेम नव्हता. बघू आता काय. आणि इथून आपल्याला वर्षदांच्या पण घरी जायचं, निश्वरींच्या घरी दाखवतो काय. चला भेटतो आता तुषार घरी तर पोचलो, काय चर्चा होते त्याच्यानंतरच आपण ठरवू. फायनली पोचलोय वर्षदांच्या घरी मस्तपैकी. आता बघू ती ओळखते की नाही आपल्याला, तुम्हाला दाखवतो. हाय दिदू, काय काय हा काय
ए, हे बघ, आई गाईच करते बघ.
काय
काय कर.
मामाला हाय कर, हाय कर, मोबाईल हाय कर.
एकदम शांत शांत
कर कर
शांत झाले ना एकदम दीदी.
भाव करते. चला आपण चला.
हे आज चालली बा, आज चालली.
चला दिदू भाव करते.
मग खुश झाले आज, खुश ना?
हान भेंडी करा.
काहीच निघालो आता. ही बघा निश्वरी, ही बघा, ही बघा. हाय हाय निश्वरी. काय रुसले आम्हाला ओळखत ना, ओळखत ना दाखवत ते आज.
तुला ना बघत.
नुसते एकदम शांत शांत झाले. तुम्हाला व्हिडिओ मध्ये ब्लॉगमध्ये बघायलाच भेटेल. ही बघा कशी. हे दिदू, दिदू होय,
मला नको जाऊ.
तू पण आलीस ते.
मला नको.
भाई पण आले भाई, तुषार भाई, तुषार भाईला घाई झाल्या. चला आता निघू आपण इथून. तुम्हाला आंबे पण दाखवतो आणि फणस पण दाखवतो. आंबे बघा कसे गुच्छ गुच्छांनी टांगल्याने, एक इथं आहे, एक तिथं आहे. हे बघा वेगवेगळ्या ठिकाणी आलं, पूर्ण गुच्छा गुच्छाने टांगल्याने. बघ पहिला मला हाच दिसला समोरचा. आणि फणस सुद्धा आलेत बघा, किती फणस आहेत. हे बघा फणस दिसले का, गुच्छा गुच्छाने टांगले, डेंजर. आणि नानी गेले सोडायला तिला, पण ती काही एक मागतच नाही. चल मामाच्या घरी ये, चला.
थांब थांब, आईच कुठे? दे चिक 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 दाखव. हे चिक दाखव तुझं. आता लाजली.
लाजली लाजली.
ओय सगळा सांगतो बघ.
नोज
नोज दाखव,
सगळा
नोज कुठे? नोज
नोज सगळं दाखव
त्याला त्याला करतो.
हे नोज कुठे? हे दीदी नोज तीत टंग
दीदी. नोज सगळं दाखवतो.
मस्त दाखवीत होती तू मध्ये लिहिलास तो.
मग
लिप्स दाखव, लिप्स.
हा हा हा
आईच कुठे? आईच दीदी, आईच दाखव तुझे.
दाखव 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 लवकर.
सगळं दाखव दीदी. ए आईच दाखव, आईच आईच म्हणजे डोलं.
आईस ही आईस. हा दिदू आईस घेतली तुला पण आता.
ए मला नको घेऊ.
चला तर काहीच निघालो मगासपासून आणि पोस्ट ऑफिसला गेलो तर आपला ॲडसेन्स पिन आलेला नाही अजून, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झालाय.
जा जावताल
भाऊ चला बाय बाय, चाललो आम्ही. <laughs> चला आता डायरेक्ट घरी गेल्यावरच भेटू तुम्हाला. कशी आलो पोस्ट ऑफिस म्हणजे तिथून वगैरे सर्व काय केलं आणि आता जांभळं खायला बसले सुवानी दाखवतो तुम्हाला. आणि तिच्या घशामध्ये अटकलंय जांभूळ, <laughs> जांभळं तर काहीतरी अटकलंय आणि ती बोंबलते नुसती. दाखवतो तुम्हाला, या मी पण खातो जांभळं.
अरे ये तसंच तो.
<laughs>
तू बरोबर तसं बोलतो.
घास बसला असेल तिचा म्हणून तसा ती नुसती बोंबलते बघा.
अरे कधी कधी बसतो ना जांभळाचा घास, त्याच्यामुळं. आणि डेंजर सीन झाला. काल पण जेव्हा पाणी पडलं तेव्हा तसंच रडत होती आणि आज पण आताच आणि आता पण क्लायमेट तसंच झालंय, म्हणजे जास्त नाही, 5 दिवस तर दिले हवामान खात्याने, पण 5 दिवसामध्ये किती दिवस पडेल पाऊस सांगू शकत नाही. आज तेवढं नाही, कालच्या सारखं नाही, आज कमी आहे, पण काही होऊ शकतं. ते घेतलं खायला तिने, पण आता हे घेतलं खायला, मी खातोय चांगला. फ्रीजमध्ये काय काय दाखवतो. तिला दिसली, तिने खायला घेतले आणि गेली, आणि काय होईल त्याचा विचार नाही केला. तर मी पण खाऊन घेतो आणि मग तुम्हाला थोड्या वेळाने पुन्हा भेटतो. तर काल जांभळं खाऊन झालेत आणि तिथं तुषार तिथं गेले, सुहानीला पाठवले मऊदोडे आणायला, दाखवतो मला आल्यावर. मामानी काल गेला होता गावाला, पण आम्हाला काल जायचं होतं मस्त तार गोले पाडायला तुषार शेतावर, पण जाता आलं नाही. आणि त्याच्यामुळे दुपारपासून पाऊस चालू झाला, म्हणजे वारा, त्यामुळे आम्ही कॅन्सल केलं. मग मामा पण नव्हता चढायला झाडावर आणि कोणीच नव्हतं, मग त्यामुळं त्याच्यासाठी मग मामा गावाला गेला. तर मी गावाला झाले, गावावरून येता येता काहीतरी घेऊन येत, तर घेऊन आले, पण ते काल दिले नाही, ते आता देतो तुम्हाला दाखवतो. आणि त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवीन आहे, रेसिपी भेटेलच तुम्हाला बघायला. मवाची भाजी कशी वाटली कमेंट करा. तर ज्यांनी कमेंट केली ना ते ताईला माहिती आहे कशी लागते, तिने खाली असेल म्हणून तिला माहिती आहे. लास्ट वेळी जेव्हा मऊ दाखवले मी साफ करताना तेव्हाचे, आता घेऊन येईल ना मग तेव्हा दाखवतो तुम्हाला. काहीच बघू शकता, ही बघ उतरते, काहीतरी पपई सुद्धा दिले वाटतं. घेऊन येले, तिला पिशवी उचलत नाही आली, नको नकोच झाले तिला पिशवी उचलायला. हे बघा आता येईल ना वरती बोंबलेल बघा, मजा बघा बघ दादा. आता येऊन दे वरती तिला. प्रशांतची पिशवी पाठवलेली, त्याच्यामध्ये मऊ आपले आणि मस्त पपई दिले, गावठी पपई आहे घरची. लगेच बोललं ना हात दुखले, किती लांबून आलेलं काय हात दुखले पपई ना बघ.
पप्पाय पण दिला आंब्यासोबत.
हा आंब्यांसोबत आंबे नाही ते मऊ आहेत, मऊ तुला फसवलं मी पपई हे आंबे आहेत म्हणून.
अरे
दाखवते इकडे बघ गाईस, एवढा मोठा पपया दिले आणि हे बघ असे मऊ आहेत.
अरे माझा
याला पूर्ण साफ करायला लास्ट वेळी सांगितलं ना मी, पूर्ण साफ करा.
मला वाटलं आंबा छोट वाला.
आंबा नाही ते आंब्यासारखं मऊ असतात. याला साफ करायचं मस्तपैकी आणि याची भाजीची रेसिपी तुम्हाला बघायला भेटेल नक्कीच. चला आपण ठेवू मस्तपैकी, लगेच तिचे हात दुखायला लागले.
माझा हात
1 किलो 1-1.5 किलो असतील पपया पकडून, जास्तीत जास्त 2 किलो झाले.
मी चाललो हा
हा चला ठेवू आपण किचनमध्ये, मग मम्मी उद्या बनवेल, उद्या साफ करेल आणि परवा रेसिपी करेल. बघू जमेल तसं दाखवतो तुम्हाला मी.
बघू शकता आज पण नुसती कार कार हवा सुटलाय, डेंजर एकदम. आज येईल का नाही माहित नाही पाणी, पण हवा तर सुटलाय. बघा कपडे कसे धुतात, डेंजर आहे. किती लोकांचं नुकसान झालं काल आणि खूप सारे अपघात सुद्धा झाले. घाटकोपरला झाला तो पेट्रोल पंपावर डायरेक्ट होर्डिंग कोसळली, बिल्डिंगचं कंस्ट्रक्शन चालू होतं तिथं तो जे काही क्रेन जो होता तो कोसळला. लोकांचं नुकसान पण तेवढंच झालं आणि लोकांना त्रासही तेवढंच झाला. आणि हे बघा क्रिकेट खेळतात, कालचे बॉल भेटलेले वरतून पत्रावरून खाली आलेले. फायनली पोचले पिऊ त्यांचे आणि मस्तपैकी काटा घेतले. कशाचा काटा माहिती आहे का? लिंबूच्या झाडाचा काटा आहे. आणि सर्वांचे एक एक एकदा टोचलोय, सगळ्यांना माहिती आहे. आता पिऊच बाकी राहिले, पिऊच्या टोचाचा आहे. आता चाललोय वरती, बघूया तिची रिॲक्शन काय आहे. काहीतरी नवीन नवीन करायला लागतं उचापत्या तेव्हाच. आता ती मगाचपासून बोलते का तू या ब्लॉग मध्ये येणार नाही, ये नाही ते नाही. हे बघा बसले इथे. काय रे
आ जा ना, मी ना बोलत आहे.
<laughs> बोललो ना तुम्हाला कशी बोंबलेल ती.
ना घेणार ना, स्वतःच बोलते ना, ना घेणार आता.
मग घेतला ना मी आता.
आता येणार नाही ना, जा चल. चल मी. जा ना गं. मग स्वतः झाले आता, तू स्वतः पण नाही जात जसं आता जाणार पण नाही. आई शपथ, काय माणूस आहे ही.
शपथ डगर मारता.
जोरात मला
अरे काचा फुटील काचा येड्या हो. निकिता, ए निकिता.
जा ना, जा ना.
बघू शकता भांडणं चालू आहेत, काय चाललंय बघा भावा बहिणीमध्ये बघा. लढली पिऊ नको लढू, अरे नको लढू, नको लढू, नको लढू पिऊ, असो घे.
लडकी नाही हो मी. अरे जा की जा, जा ना, जा ना. आम्ही जिजाजी खेळतो हा का, जिजाजी गेम खेळतो.
हो भांडणं करता तर दिसले आम्हाला.
ही भांडणं काशी भांडणं डाला डाली.
हा अशी टाली टाली का, चल चल निघ कोपऱ्यांशी.
भावे अगं पाक.
ए तू चुप.
बघा भाऊ बहिणीचा प्रेम बघा, मारून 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 लूल केले बहिणीला, अंगात जीव ना तिचे.
भांडणं शांत झाली, आता चाललो चायनीज आणायला.
ए, आमची भांडणं नव्हती, आम्ही भांडणं आज मस्ती करत.
हा तो बहिणी भावाचा प्रेम होता, म्हणजे भांडणच होती ती.
ही आता उलट करू.
आता आम्ही चाललो मस्तपैकी चायनीज आणायला, यांना खायला.
चल
बाल्याचे चायनीज झालं दाखवतो मला. आणि मला एकाने कोणतरी कमेंट केली होती, नाव नाही मला आठवत, पण ज्यांनी कोणी केलं ना इथं चायनीज भारी भेटतं, तुम्ही या ॲड्रेस मी तुम्हाला सांगतो कुठे आहे.
पण
चला डायरेक्ट आता तिथं गेलो चायनीजवरच भेटतो. असलं बघा तुम्हाला दाखवतो, आमचा मधुर स्वीट आहे ना, तिथून आतमध्ये डिपे रस्ता होता तिथंच आहे अक्षरा चायनीज कॉर्नर, माझ्या मित्राचंच आहे. आणि अक्षय मस्त बसले.
अरे भाई,
<laughs> आणि या दोघी बघा चायनीजचं दुकान बघायसाठी आल्या, भांडणं तर केली ना, चायनीजचं दुकान बघायला आले. ए धावू नको,
अरे काही नाही करणार, काही नाही करणार, काही नाही करणार, काही नाही करणार.
धावू नको, दात लागला का बघ पहिला
नाही
नाही नाही, अरे नाही चावत,
ना. ते त्यांनी
चावल ना.
चावत तो फक्त खेळायला बघते, खेळायला खेळायला बघतो तो.
तोंडाने घेतलेलं त्याचा हात. धावू नका तुम्ही. बघा गाला नंबर 4 गणेश ट्रान्सपोर्ट जवळ, म्हणजे इथे गणेश ट्रान्सपोर्ट आहे, आमच्याच गावातल्यांचा आहे, विपुल त्यांचा म्हणजे, आणि तिथंच आहे.
खेळ तुझ्या खेळायला बघतो.
नंबर आहे त्याचा, त्याचा नंबर पाहिजे तर बघा इथे नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा त्याला जर चायनीज ऑर्डर पाहिजे असतील तर. पण फ्री होम डिलिव्हरी ना, इथं जेवण इथंच घेऊन जा, बरोबर ना बाल्या? फ्री होम डिलिव्हरी आहे का? फ्री होम डिलिव्हरी नाही ना? 250ची ऑर्डर गावांमध्ये फक्त. तर पाहिजे असेल तर गावामध्ये फक्त 250ची मिनिमम ऑर्डर पाहिजे तर तुम्हाला डिलिव्हरी भेटेल. आणि गावाच्या बाहेर ते आपलं तो बोलतो नाही, तर पाहिजे असेल तर या इथं मस्त चायनीज भेटतं. मी तर खाऊन गेलो, हे पण खाऊन गेले बघा.
मी पण खाऊन गेला, एक नंबर आहे, एक नंबर चायनीज भेटत. लवकर या, लवकर खावा.
लवकर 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 खावा का. ते तिघा जण मजा घेतात मस्तपैकी. आणि तिची हवा टाईट झाली कारण ती तिथंच उभी आहे, बघू शकता. कारण की मगाशी त्याने उडी मारली, तुम्हाला बघायला भेटलं तो. <laughs> तिला आवडले तो, <laughs> त्याला तू आवडलेस.
मला आवडलं, मी घेऊन जाईल घरी, मी घरी घेऊन जाईल.
जा घरी ने, पप्पी घे त्याचे, <laughs>
कसा न्यायचा? टेम्पो बोलवायला लागल.
तो येईल तुझ्या सोबत, मग बसू शकतो स्कूटीवर.
कसा स्कूटीवर तर नाही येणार, मला सवय
हिची हवा टाईट झाली आणि ते तिघं आतमध्ये गेलं. डेंजर. तो कसा धावला ना का तो अंगावर उडी मारतो, म्हणजे खेळायचा प्रयत्न करतो, पण हे पोरं कशी घाबरतात त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो.
मना आलात नुसतं अंग. मी नव्हतं घाबरलो पिऊन.
हो घाबरलं, बघितलं पण व्हिडिओमध्ये दिसतो तू किती घाबरली ती. गाईज मस्त मस्ती वगैरे करून झालेली, चायनीज वगैरे खाली आणि पिऊनी मस्त कपडे चेंज केले.
वॉटरप्रूफ ते
पिऊ माझ्यावर जलता आजकाल, जाम जलायला लागले, तूच जलतास
मी ना जरा तुझ्यावर
स्वतःनी सुशी मारली,
मला बघली ना.
स्वतःनी सुशी मारली.
हा उशीचा नाही बोलत, बघली ना मगाशी कशी जलत होती तिथं चायनीज कॉर्नरला. चला आता आपण जाऊ घरी जेवायला.
होय, मी तुझ्यावर जरत नाही, तुझ्यावर तर जलत्या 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 तू जलत्या जलत्या.
आता मुद्दाम ते लगेच नाटकं करतील आता. आणि बघ एवढे आंब फेकून दिलं यांनी, इनी इनी.
हट, मला घ्यायचं आजपासून
शपथ लय बघ बघले किती त्रास देतो मला. आणि आंबे बघ किती पिऊन खराब केलं.
खोटा माणूस खराब.
बघ बघ आता खोटा बोलतो. आंबे तुम्ही खराब केले ना, माझा खोटा बोलतो. हा मग तुम्हीच. तर काही निघालो मस्त चालायला. आता वाजले 11. जास्त वेळ चालणार नाही कारण की आता कोणच चालायला नसतं, मी एकटाच असतो. म्हणजे जास्त नाही चालत, इथंच घराच्या इथंच चालतो आणि मग येतो. कारण की ना सर्वांना कंटाळा येतं हल्ली चालायचा आणि गरम पण नव्हतं, मग कोण चालायला येतच नाही. बघूया, दाखवतो मला आज सरडा आहे की नाही, कारण की काल बोललो मी तुम्हाला दाखवेन, सरडा पण नव्हता. जेव्हापासून झाड तुटले तेव्हापासून दिसलाच नाही. इथं तर नाही दिसत बेलाच्या पानावर, त्याच्या आतमध्ये असेल तर नाही दिसणार. याच्यावर आहे का बघू. चला याच्यावर पण नाही, याच्यावर नाही. खाली सर्व झाडं उमळून म्हणजे खाली पडलेली. ते फक्त वेल आहे म्हणून त्याला काठी सपोर्ट दिले, त्याच्यामुळे खाली पडलेली. आता चालून घेतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. मारू तुला, मारू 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 तुला, मारू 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 तुला, मारू. हां मारू मारू मारू, मला मारतं, मला मारतं तू, मला मारतं, दे. <laughs> त्याच्याला उठला लागे. अरे काहीच मस्त बॉक्सर सोबत खेळत होतो, झोपलाय, खेचला ह्याला. बघा तुम्हाला कसं वाटलं आजचा ब्लॉग, कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ असला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.